मी सालाबादप्रमाणे दरवर्षी पीपल एज्युकेशन ही जी शाळा आहे ही इथले गोरगरीब जी राहणारी विद्यार्थी आहेत हुशार विद्यार्थी आहेत आणि गरजू विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही वयांचं पुस्तकांचं शाळेमध्ये कॉम्प्युटर संगणक सगळे आम्ही जे जी, जी वस्तू तिथले प्रिन्सिपल टीचर मागतात ते आम्ही देत असतो मीच देत नाही तर इथं हे पंजाब भवन आहे लोक देतात हरियाणा भवन आहे हे लोकही मदत करतात वेगवेगळ्या संस्था सुद्धा या डीमध्ये या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी करतात या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बावीस तारखेला मी वयावाटपाचा कार्यक्रम सांदवाड्यातून सुरू केला तिथे आपण विवेकानंद शाळेमध्ये जी वयावाटपाचा कार्यक्रम केला त्यापासून इतर शाळेमध्ये आणि आता ही शेवटची शाळा आहे या शाळेमध्ये आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे जरा पाऊस होता उशीर झाला पण हे विद्यार्थी आहेत हे गरजू विद्यार्थी आहेत आणि यांच्यासाठी आम्ही सगळ्या संस्था मिळून काम करत असतो आणि मुलांना शिक्षण मिळणंही फार गरजेचं आहे यावेळी सरस्पती असणं गरजेचं आहे लक्ष्मी मग आपाप येते आणि या मुलाने खूप मोठं शिकूनबाबत पालिकेच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजना पण आम्ही यांच्यामध्ये राबवत असतो महाराष्ट्र शासनाच्या योजना ताही राबवत असतो आणि त्या पद्धतीनं हे गरीब गरजू विद्यार्थी कसे मोठे होतील शिक्षणामध्ये त्याच्यासाठी आम्ही सातत्याने जवळजवळ मी तीस वर्ष झाली वया वाटप करते छत्र्या वाटप करते काही लोक निवडणूक आल्या का इकडे येतात छत्रा वाटप करतात कांडे तमाटे बटाटी पुस्तकं वया असं वाटप करतात पैसे वाटप करतात आता कोणी इतका पाऊस आला तर एकही वाटप करायला कुठे आलं नाही पण आमचं ठरलेलं असतं ज्या पद्धतीने मुलांच्या शिक्षणासाठी मदत करणं हेल्थ चेकअप कॅम्प आता मी निवडून आल्यापासून आठ ते नऊ कॅम्प झाले माझे जवळजवळ वाशी तर दोन का तीन कॅम्प झाले आपण सर्व साक्षीदार आहात सगळीकडे आपले कॅम्प चालू आहेत का तर या पावसाळ्यामध्ये गरीब लोकांना थंडी ताप खोकला सर्जाची औषधं मोफत मिळवून देणं जवळजवळ आम्ही पंधराशे रुपयाचं की त्याच्यामध्ये मग जवळप्रास असेल सगळं आम्ही देतो तर आम्ही आरोग्यसेवा ही सेवा मानतो त्या दिवशी रक्तदान शिबिर तीनशे अठ्ठेचाळीसच्या वर बाटल्या आम्ही बेलापूर मतदारसंघातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त गोळाकेला या मंडळातर्फेही केल्या या मंडळाचे आमचे अमित सिंग आहेत त्यांच्या नेतृत्वात सगळा का कार्यक्रम झाला आणि आता हा कार्यक्रम वया वाटपाचा आज इथे आम्ही घेतलेला आहे